शहरातील इंद्रायणी नदीपात्रातील निळ्या पूररेषेत उभारण्यात आलेल्या 36 अनधिकृत बंगल्यावर आज पिंपरी चिंचवड महापालिकेने मोठी कारवाई केली आहे. सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिल्यानंतर पिंपरी चिंचवड महापालिकेने आज चिखली येथील इंद्रायणी नदीपात्रात उभारण्यात आलेल्या जवळपास 36 बंगल्यांवर बुलडोझर चालवल्याचं माहिती पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त शेखर सिंह यांनी दिली. चिखली येथे इंद्रायणी नदीपात्रात झरे वर्ल्ड बिल्डरकडून निळ्या पूररेषेत अनधिकृत ओपन प्लॉटिंग करण्यात आली होती. ह्या ओपन प्लॉटिंगवर जवळपास 36 जागा मालकांनी कोट्यवधी रुपये खर्च करून आलिशान बंगले बांधले होते. मात्र हे बंगले नदीपात्रातील निळ्या पूररेषेत अनधिकृतपणे उभारण्यात आल्याने ह्या प्रकरणात तक्रारदार आणि बंगले मालक हे राष्ट्रीय हरित लवाद आणि सर्वोच्च न्यायालयात गेले होते. तर सर्वोच्च न्यायालयाने 31 मे 2025पर्यंत सर्व अनधिकृत बंगले पाडून नदीपात्रातील भराव आणि राडारोडा पूर्णपणे उचलण्याचा आदेश पिंपरी चिंचवड महापालिकेला दिले होते. त्यानुसार आज बंगल्यावर बुलडोझर चालवण्याचा मोठी कारवाई करण्यात आल्याची माहिती आयुक्त शेखर सिंह यांनी दिलेली आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.